बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण 9. मागासवर्गीय शेतकऱ्यांसाठी विहीर खोदाईकरता 100% अनुदान, शेततळ्यासाठी 50% अनुदान, कोल्ड स्टोरेजसाठी 50% अनुदान, आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी 1 लाखाचं अनुदान, शौचालयासाठी 10,000 अनुदान, मागासवर्गीय लोकांना मोफत वीज जोडणी, या सर्व गोष्टींचा शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर कागदपत्रांच्या पूर्ततेसह ठराविक नमुन्यात अर्ज ग्रामपंचायतमार्फत करावा. एका शेतकऱ्याला एकाच वेळी एकच लाभ घेता येईल. पात्र अपात्र बघून निधीच्या उपलब्धतेनुसार मंजूर करण्यात येईल. पात्र शेतकऱ्यांची यादी सरपंच, ग्रामसेवक यांच्या सहीनिशी असली पाहिजे. तलावाकडील 7/12 8अ उतारा जोडणं बंधनकारक आहे. खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच लाभ घेता यावा असा शासनाचा उद्देश आहे. कृषी खात्याच्या साहेबानं एका दमात सांगितलं आणि जाग्यावर जाऊन रुमालानं घाम पुसत बसले. BDO साहेबानं डोळ्यावरचा गॉगल खालीवर केला, उभं राहिलं आणि म्हणालं, कुणाला काही शंका आहे का? सर्व योजनांची माहिती कृषी विस्तार अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. कृषी पर्यवेक्षक, कृषी अधिकारी तुम्हाला सर्वतोपरी मदत करतील, सहकार्य करतील, परंतु याला कालमर्यादेचं बंधन आहे. मार्चच्या आत निधी खर्ची पडला पाहिजे, म्हणून लवकरात लवकर पूर्तता करा. होतकरू सरपंच आणि तुम्ही शेतकरी प्रयत्नवादी आहात. सर्वांनी मिळून तुम्ही तुमचा कायापालट करावा. शासकीय योजना घेऊन आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. सरपंचांनी आज आम्हाला बोलावलं. सरपंच चांगला माणूस आहे. एकमेकांना सहकार्य करा म्हणत BDO साहेब बसले. सरपंच उठले, धोतार सावरलं, सगळ्यांचा आभार मानतो म्हणत साहेबांकडे बघत म्हणाले, पाहुणचार घ्यायला नाही म्हणू नका, आमच्या वाड्याला तुमचं पाय लागू द्या, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. बरं गावकऱ्यांनो, उठा आता. उद्यापासनं कुणाला कंचं अनुदान मिळवून द्यायचं ते बघतो मी. आपले साहेब म्हणजे देव माणूस आहे ते. साहेबाला अंजारून गुंजारून खायला घालून अनुदान कसं लाटायचं हे बिंडोक सरपंचाला चांगलंच अवगत होतं.
सरपंच ग्रामसेवक बेदरकारपणे वाटे घालून वाटून घेत होते. शेतकऱ्यांच्या नावानं मिळणाऱ्या अनुदान योजनेवर अधिकाऱ्यांच्या संमतीनं आपला वरवंटा फिरवीत होते. सरकारी यंत्रणा मूग गिळून गप्प बसून आपला वाटा घेण्यात धन्यता मानत होते. सरपंच बोकडाचं मटण खाऊ घालण्यात मग्न होते. चुहू बाजूनं भरडलेला शेतकरी अर्धनग्न राहून उपासपोटी राबून अनुदानाच्या आशेनं केविलवाणी धडपड करीत होते, धावपळ करीत होते. त्यात तुका पण होता. सरपंच, सरपंच, काय बी करा पण आमच्या म्हशीचं तेवढं बघा, सुदामा सरपंचाला म्हणत होता. सुदामा, तेवढं सोपं नसतं ते. दूध संघाकडून 10 शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करण्याकरता अनुदान मिळणार आहे. मागणी 100 जणांची आहे. त्यात साहेबाला खुश करावं लागतंय. बाकीच्या लोकांचा अर्ज मागं सारून तुझा पुढं आणायचा आहे. तू जर 10,000 सरकवलंस तुला 40,000ची म्हैस मिळणार आहे. हात ढिला सोडला नाहीस तर हेलपाट मारत बसावं लागेल. 10,000ची तजवीज केलीस तर साहेबासंग गपचीप मेळ घालून तुझ्या म्हशीचं बघतो. दूध संघाच्या साहेबाला तुझ्याकरता गळ घालतो. 100% अनुदानावर तुला म्हैस मिळवून देतो. सुदामा तुझ्यासाठी एवढा खटाटोप करतोय, सरपंच सुदामाला म्हणाला. त्याच्या मायला म्हशीपेक्षा रेडकू मोठं होईल की, सुदामा मनात म्हणत होता. दूध दुभतं खायला होईल, दूध विकून 4 पैसे येतील, तेवढंच घरातलं त्याला मीठ भागल. आपलं 10,000 गेलं तरी हरकत नाही, आपला पण 30,000चा फायदा होतोयच की, असा विचार करत सुदामा उठला. सरपंच, कडबा कुट्टीसाठी पंचायत समितीकडे शिफारस करा, आम्हाला तर लाभ मिळवून द्या ना. पक्क ध्यानात आहे तुम्हाला कडबा कुट्टी मशीन, नरसू नानाला मळणी मशीन, दुर्पा नानीला कांडप मशीन, डिगाला गट्टूर फवारणी पंप, समद्या गावाची मागणी तोंडपाठ आहे मला. तेवढी कागदपत्र आणून द्या. रहिवाशी दाखला, उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेखाली असल्यांचा नंबर, आधार कार्ड, काय समज लागेल ते कागदपत्र आणून द्या. बरं, सगळ्यांनाच मागणीप्रमाणे मिळेल असं काही नाही. शिफारस करायचं माझं काम, तुमच्यासाठी कोशिश करणार, तुम्ही चिंताच करू नका.
सरपंच रुबाबात बोलत होता. सरपंचाच्या आश्वासक बोलण्यावर शेतकरी मनातून आनंदत होते. सरपंच, विहीर खोदण्याकरता 100% अनुदानात माझं नाव घ्या. कोरडवाहू रानात कष्ट करून घसा कोरडा पडला तरी प्यायला पाणी नाही. देवदयेनं पाणी लागलं तर माझं बरं होईल. तुमचं उपकार विसरणार नाही म्या. हात जोडून तुका दबक्या आवाजात म्हणत होता. तुका दादा, विहिरीच्या अनुदानावरनं लई भानगडी झाल्यात. कोणी कोणी विहीर न पाडताच अनुदान लाटलंय, तर कोणी पाडलेली विहीर गाळानं बुजून गेली असं म्हणतात. चौकशी लागल्यावर आम्हाला साहेबाला तोंड घशी पडावं लागलं. सरपंच तुका दादाला डोळा मिचकावीत म्हणाला. बाकीची माणसं उठली तरी तुका तिथंच बूट टिकून बसला. हळू आवाजात म्हणाला, ससा अलगद कसा उठल आणि आपल्या वाघरात येऊन पडल याचं चांगलंच भान सरपंचाला होतं. सरपंच 5-10 हजार सोडतू, गरीबाला हातभार लावा, तुका म्हणाला. तुका येडा का खुळा रे तू? हिरीचं अनुदान 1.5 लाखाचं, तुझ्या 5-10 हजारला कोण बघायचं आहे? मोठ्या अनुदानात मोठे वाटकरी असतात. सभापती हाय, BDO हाय, कृषी अधिकारी हाय, ग्रामसेवक हाय. एवढ्यातनंच काय राहिलं तर सरपंच म्हणून आपलं पण चहापाणी हाय, जाणं येणं हाय. तुका दादा 50,000 सोडा, 1.5 लाख मिळवा. विहीर पाडली, पाणी लागलं म्हणजे बागायतदार व्हाल. एका वर्षात एका एकराच्या ऊसाच्या चिपाडावर 50,000 कमवाल. तुमची दळिद्री हटल, सखूवहिनी अंगावर दागदागिने घालून ठेचात मिरवल. जरा धड करा, 50,000 जात्याल पण कायमचा दरिद्रीपणा जाईल. बरं का तुका दादा, तुम्हाला सांगतो, आपला माणूस द्यायला कचरतो आणि घ्यायला पुढं सरसावतो. अहो द्यावं द्यावं लागतंय. हल्ली दिल्याशिवाय कुठलं काम होत नाही. सरकार फुकटात देतंय, पण मधलं आंडू पंडू नियमाचा खोडा घालून फायलीत तटवून ठेवत्यात. मग फायली पुढं सरकवायच्या, मंजुरी मिळवायची, अनुदानाचा चेक मिळवायचा. चांगला तोंडाला फेस येईपर्यंत लटपटी खटपटी कराव्या लागत्यात. आमचं पण राजकीय गॉडफादर असत्यात, त्यांच्या रेट्यानं मिळतं हे. त्यांचा पण उदो उदो करावा लागतोय. कालपासून वरपर्यंत टक्केवारीत काम चालतंय आणि तुम्ही म्हणताय 5-10 हजारात बघा. काय बघा, जमायचं नाही. उगं पोकाळ आश्वासन मला देता येत नाही. जे हाय ते उघड सांगितलं. 5-25 शेतकरी हिरीच्या अनुदानासाठी टपून आहे ती. 5 हिरी मंजूर करायची आहे ती. मागणी 25 जणांची. तुका दादा तुम्हीच सांगा, तुमचं घोडं पुढं कसं सरकवायचं? सरपंच कपाळाला अट्ट्या घालत तिटकाऱ्यानं तुकाला म्हणाला, सरपंच तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे. संधी काय पुन्हा पुन्हा येत नाही. काहीतरी तजवीज करतो, 4 दिवसात वेळ घालतो, पण माझी हिर तेवढी मंजूर करा. पाहिजे तर तुमचं पाय धरतो, माझ्यावर एवढं उपकार करा. म्हणत केविलवाण्या नजरनं तुका सरपंचाला पुन्हा पुन्हा हात जोडत होता. सगळी यंत्रणा सडलेली. त्यांच्या लिंकमधनं गेलं तर साधलं म्हणायचं, नाहीतर विकासाच्या वाटेवर बसलेली ही खवली मांजरं टपून बसली असत्यात. सरळ कायदा वाकडा करून शेतकऱ्याला वाकडं दाखवीत हेलपाट्या गणिक बाहेरची वाट दाखवत्यात. सरपंचाबरोबर झालेलं बोलणं तुकानं सकूला सांगितलं. तसं सकू पण म्हणाली, मग देवच पावला म्हणायचा की. कोरडवाहू रानात खपण्यापेक्षा बागायत झालं तर सुखा समाधानानं जगू. पिढ्यानपिढ्या कोरड जमिनीत टाचा घासून मेलं तरी कुणाला सुख लाभलं नाही. नशिबाला दगड मारून बघूया, नशीब उठून बसलं तर पोरा बाळांचं तरी कल्याण होईल. आता माघार घेऊ नका वय, सकू तुकाला म्हणत होती. अगं पण 50,000चा मेळ कसा घालायचा? ते काही 100-500 रुपये आहेत होई? अव तसं नाही, हिऱ्या बैलाला आता काम नाही. बसून पोचण्यापेक्षा त्याला विकू. कमी पडलेलं पैसे रंगा सावकाराकडनं घेऊ. कामासाठी गाठ घालू. सुधारणा झाल्यावर बैल विकत घेऊ. हिऱ्या संघ पाखऱ्याला पण घेऊन जावा. लंगडा बैल दावणीला बांधून किती दिवस पोसायचा? सकू तुकाला म्हणत होती. पाखऱ्या लंगडा बैल, त्याला बाजारात कोण घेणार? खाटकं कापायला मागणार. ज्याला आपल्या हातानं वैरण पाणी केलं त्याला आपल्या हातानं खाटकाच्या दावणीला बांधायचं? माझं मन तयार होत नाही. पाखऱ्यानं जीवा पाड माया लावली. नांगरला अवताला कधी मागे सरलं नाही. अशा लाडक्या पाखऱ्याला मरणाच्या दारात ढकलून देणार नाही.
चार पैशासाठी त्याच्या मानेवर खाटकाची सुरी फिरू देणार नाही. असल तसं दावणीला बसून खाईल, दावण रीती होणार नाही. हिऱ्या बैल नेटा खाय. शेतकरी शेतीच्या कामाला विकत घेतील, खात्या दावण्याला जाईल. हिऱ्या विकून कमी पडलं पैसं रंगा सावकाराकडून काढू. सकू, दोघं मिळून कष्ट करू. कर्ज फेडून आल्या दिसाला तोंड देऊ. तुझ्यात माझ्यात कष्टाची धमक हाय, धमक सोडायची नाही. तुका सकूला सांगत होता. तुका बैल विकणार आहे. तो उद्या हिऱ्याला जनावरांच्या बाजारात घेऊन जाणार आहे हे रामाला समजलं. हिऱ्या बैल कामाचा आहे, अजून 4-5 वर्षे तरी कामाला येणार आहे. माहितीतला बैल आहे. आपल्या बैलाबरोबर नांगरटीचं काम केलंय, त्यांना एकमेकांची सवय झाली आहे. दुसरा कुणाचा तरी बैल घेण्यापेक्षा तुकाचा बैल विकत घ्यावा म्हणून रामा तुकाकडे गेला आणि म्हणाला, तुका, हिऱ्याला कशाला बाजारात घेऊन जातोय? तिथं दलाली द्यायला. बाजार कमिटीची खरेदी विक्रीची पावती फाडा, टेम्पोचं भाडं द्या, देता घेताना घासाघीस करा. तुझं पण 1000 रुपये वाचतील, माझं पण वाचतील. तुका, मी तुझा बैल विकत घेतो, पण योग्य किंमत सांग. तू सांगावं आणि मी होय म्हणावं असं बोल. बैल तुझ्या दावणीला काय आणि माझ्या दावणीला काय, सारखंच की. बाजारात जनावरांचं व्यापारी भगाड तगाड बोलून चार पैसे कमावत्यात ते, पण आपण शेतकरी शेतकऱ्यानं आपलं बैल खात्या दावणीला कसा जाईल ते बघावं. हिऱ्या बैल विकत घ्यायची माझी तयारी आहे, तुझी द्यायची तयारी आहे काय? दोन शब्दात व्यवहार करू. तू मला परका आहे काय आणि मी तुला परका आहे काय? रामा म्हणाला, हे बघ रामा, व्यवहारात आपलं परक काय नसतं. मला बैल विकायचा आहे, तुला घ्यायचा आहे. 40,000 दे आणि हिऱ्या बैलाला घेऊन जा. तुका म्हणाला, तुका, बाजारात 40,000त बैल जोडी येते या की रे? तू तरी एका बैलाचं 40,000 सांगतो या. रामा म्हणाला, मी कुठं नाही म्हणतो या. 40,000त ढवळ्या पोवळ्याची जोड मिळती. खिलार बैलाचं काम पण तसंच आणि किंमत पण तशीच असती या. हे बघ रामा, तुला म्हणून 30,000 परवडलं तर घे. तुला पण बाजारात बैलांच्या किमती काय चालल्यात हे माहिती आहे. तुझ्यासाठी 10,000 रुपये कमी केलं.
का? तर बैल खात्यात जाऊनला जातोय म्हणून. तुका म्हणाला, पेरणीच्या दिवसात महिना दोन महिना भाडं केलं तरी बैलांची किंमत फिटून जाईल असं रामाला वाटत होतं. म्हणून रामानं धडा केला आणि तुकाला 30,000 रुपये देऊन बैल विकत घेतला. तुकाला वेळ कमी होता. मार्चात अनुदान मिळवायचं तर मुत्तीत कागदपत्र गोळा करून विहिरी खोदायच्या अनुदानासाठी अर्ज केला पाहिजे. गावच्या यादीत आपलं नाव गेलं पाहिजे. सरपंचाच्या वशिल्यानं अनुदान पदरात पाडून घेतलं पाहिजे. म्हणून तुका धडपडत होता. तुका वक्ताला भाकर तुकडा खात नव्हता. सरपंचाकडे, ग्रामसेवकाकडे, पंचायत समितीमध्ये हेलपाटं घालत होता. पाठीमागचा तलाट्याचा अनुभव लक्षात घेऊन तुकानं आधीच तलाट्याकडे 500 रुपये सरकावलं. कोरडवाहू भुसार पिकाची नोंद, अल्पभूधारकांचा दाखला दिला होता. नोट बघून माणूस भालतंय, काम चटकन करतंय हे तुकाला चांगलंच माहीत झालं होतं. ग्रामसेवक भाऊसाहेब, आपल्या विहिरीचं तेवढं बघा, तुका म्हणाला. सरपंचाला बोलाय का? ते ह म्हणले तर यादीत नाव घालतो, पण आमच्याकडे बी बघा, म्हणत ग्रामसेवकानं पंजाची पाची बोटं तुकापुढं नाचिवली. तुकानं 100च्या 5 नोटा ग्रामसेवकापुढं धरल्या. तसा ग्रामसेवक खवाळला आणि तुकाची कागदपत्र तुकाच्या अंगावर फेकत म्हणाला, या पुढच्या वर्षी चालू वर्षाची यादी गेली, बरे आम्हाला 500ची भी घालताय. चला उठा उठा, आम्हाला काम करू द्या, म्हणत ग्रामसेवक वैतागानं तुकाला बोलला. कोतवालानं 5 बोटांचा अर्थ तुकाला कानात सांगितला. मग तुका म्हणाला, भाऊसाहेब चुकलं चुकलं माझं, मला उमागलं नाही, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. हे 5,000 घ्या, पण तातडीनं मार्गी लावा. 5,000 असलं म्हणजे यादीत जातंय, नियमात बसतंय, हे असलं मला ठाऊक नव्हतं. शेतकरी माणूस आहे, गरीब माणूस आहे, आम्हाला दुसऱ्यासारखं छक्कपंज करायला जमत नाहीत. तुकानं ग्रामसेवकाला गयावया केलं. 5,000 रुपये खिशात कोंबत ग्रामसेवक म्हणाला, तुका दादा, पहिल्या यादीत तुमचं नाव घुसडतो बघा, पण मंजुरीचा रेटा लावायचं काम सरपंचाचं आहे. हा, सरपंचाच्या संपर्कात राहावा, वरचं काय असेल ते भागवा, मग काळजी नाही बघा, असं म्हणत ग्रामसेवकानं तुकाला सरपंचाकडे टोलवलं.
सरपंचाच्या हातात टेकवल्याशिवाय काम मार्गी लागायचं नाही. 30,000तलं ग्रामसेवकाला 5 गेलं, 25,000 कमी पडत्यात. 50,000ची जुळणी करूनच सरपंचाकडे गेलं पाहिजे. दिवस वाया घालवून जमणार नाही. कुणाला 25,000 मागता? पाठचं भाऊ परक झालं. सगळं सोयरा आपल्यासारखंच. कुणाकडे दमडा हाय? आपल्या ऐपती परमानच आपलं सगळं सोयरा असत्यात. कुणा गरिबाची कधी कुणा जहागीरदाराबरोबर सोयरीक झाली आहे का? आपलं पाहुणं रावळं आपल्यासारखं फाटकं आहेत. नागड्या शेजारी उघडं गेलं आणि हातभर हिवानं मेलं तशी गत होयाची. त्यांचं उंबरं झिजवून काय उपयोग होणार ना. त्यापेक्षा रंगा सावकाराकडून 25,000 व्याजानं कर्ज घ्यावं. होय, घेईल व्याज, पण आपली विहिरी खुदून झाली, आपलं रान बागाय झालं म्हणजे सावकाराचं व्याजासकट देऊन टाकू. आपल्या कष्टानं माणिक मोती पिकवू. शेत शिवार चांगलं पिकल्यावर कर्ज काय करतंय, वर्षात व्याजासकट परतफेड करू की. असा विचार करून तुका रंगा सावकाराकडे गेला. रंगा सावकार बेरकी माणूस, अव्वाच्या सव्वा व्याज लावीत होता. का आपल्या करंगळीवर कधी मुतत नव्हता, मूत वाया जाईल म्हणत होता. पैशाला चिकाट माणूस कधी कुणाच्या मैताला जाणार नाही की कधी चार चौघात जाणार नाही. कर्ज देणं घेणं, कर्ज वसूल करणं हेच कायम चालू असतं या. गाईच्या कासाला गोचीत चिकाडल्या वाणी कायम पैशाला चिकटलेला माणूस असतो या. त्याला दया नाही, माया नाही. त्याला बायको पोरापेक्षा पैसा प्रिय वाटतोय. बायकोवर देखील अविश्वास दाखवतोय. व्याजाचा पैसा मिळाला की रंगा खुश होतोय. एखाद्याला दिलेलं कर्ज लांबलं, व्याज लांबलं की रंगा सावकार बावरा होतोय. वड्याचा राग वांग्यावर काढीत बसतोय. मग पहिले दिवस राहिलं नाहीत म्हणतोय. रंगा सावकार कसा जरी असला तरी आता आपल्याला गरज आहे. गरजवंताला अक्कल नसती म्हणायचं आणि रंगा सावकारला साकडं घालायचं. अडला नारायण धरी गाढवाचं पाय, तसं नडलेला नाडलेला तुका सशाच्या काळजानं भीत भीत रंगा सावकाराकडे गेला. तुकानं डोईवरचं मुंडासं बगलला मारलं. दोन्ही हात जोडून राम राम सावकार म्हणीत आदबीनं एका कोपऱ्यात बसला.
रंगा सावकार हिशोबाच्या चोपड्या खालीवर निरखीत होता. तुकाच्या आवाजानं रंगा सावकार तुकाकडे निरखून बघित म्हणाला, काय रे तुकण्या, आज आमच्या वाड्यावर आलाईस? होय होय, कामच तसं निघालंय. नडी आडीच्या टायमाला तुमच्या बिगर कुणाकडे जायचं? तुका म्हणाला. कामाशिवाय कोणी येत नाही. पैसा पाहिजे असेल तर रंगा सावकार दिसतोय. एरवी जो तो मला मनातल्या मनात शिव्या देत असतोय. कुणी शिव्या शाप दिलं तरी मी मनावर घेत नसतोय. बोल, का लावतास? 25,000 रुपये पाहिजेत, वर्षात परत करतो. तुमची एक पैनी पै बुडवणार नाही. तुका म्हणाला. तुला हातावर 25,000 द्यायला तू काय माझा मेहुणा आहे काही? गहाणखत लिहून घेतल्याशिवाय, वचननामा लिहून घेतल्याशिवाय मी कुणाला छदाम देत नाही. घेताना माणूस गयावया करून गोड बोलतोय, पण देताना थोबाड लांब करत्या ती. पुन्हा माणसाला शहाणपणा सुचतोय. आबाचा कायदा दाखवू काय म्हणत आम्हाला जिरला आणीत. त्यापेक्षा जमीन जुमला काहीतरी लेखे टाकी पाहिजे, नाहीतर देता घेता धतुरा. 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दे, मग बघूया. खाज आपल्याला हाय, सावकार वाक म्हणेल तसं वाकलं पाहिजे. म्हणून तुकानं स्टॅम्प वेंडरकडून 100 रुपयांचा स्टॅम्प पेपर आणला. स्टॅम्प पेपरवर सही करून रंगा सावकारला दिला. हल्ली माणसाचा माणसावर भरोसाच राहिला नाही. सरकारी कागदावर भरोसा ठेवत्या ती. सरकार दरबारी कोर्ट कचेऱ्यात कोण बोलतो तर कागद बोलतो, कागद बोलतो म्हणत्यात. तोंडी पुराव्याला कुणी मानत नाही. काळ बदलला की माणसं बदलत्यात, त्याचे मतलब विचार बदलत्यात. पण कागदावर जे रेखाटलंय तेच कागद बोलतो. पूर्वी माणसाला माणसाच्या जबानीला किंमत होती, आता कागदाला महत्त्व आलंय. आपल्या हक्काच्या बायकोवर पोरावर विश्वास न ठेवणारा सावकार कोऱ्या स्टॅम्प पेपरवर सही झाली म्हणजे विश्वास ठेवून पैसे देतोय. तारण नसल तर माणसाला जवळ पण उभा राहू देत नाही. पदरचं द्यायचं आणि फौजदार चावडीत जायचं कुण्या देवानं सांगितलं या, असा विचार करणारा रंगा सावकार पक्का हिशोबी होता. भाव भावनेला, माणुसकीला, दयेला त्याच्याकडे थारा नव्हता.
तुकण्या, दर महिन्याला 5% दरानं 1250 रुपये व्याज, दर 3 महिन्याला मुदलात व्याजाची रक्कम मुदलात मिसळून व्याज लावणार. हाय का कबूल? तुला कबूल असेल तर होय म्हण, नाहीतर नाही म्हण. रंगा सावकार म्हणाला, सावकार, तुमचं जे काही व्याज मुद्दल होईल ते वर्षात फिडीन, वचनाला बट्टा लागू देत नाही. तुका म्हणाला, हा मग ठीक आहे, हे घे 25,000 रुपये आणि त्यातलं 500 रुपये परत दे, तुझ्या नावानं पार्टी करतो. म्हणत आबाळ गडगडल्या गत रंगा सावकार हसला. आलेल्या सावजावर टपून बसायचं, आवाक्यात येताच लचकं तोडायचं. तुकासारख्या अनेक शेतकऱ्यांचं अनेक परीनं धनदांडगे लचके तोडीत होते. मेलेल्या जनावरावर गिधाड तुटून पडतात, कुत्री कुत्रवड करत्यात, शिल्लक राहते तो त्या मृत जनावरांचा सांगाडा. तसंच परिस्थितीने पिसल्या हतबल झाल्या तुकाचा केवळ अस्तित्व दाखवणारा हाडांचा सांगाडा राहिला होता. पण हा चिखल मातीचा सांगाडा कष्टानं आंबून न जाता मोठ्या धीरानं मात करीत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.